झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
साक्री विधानसभा मतदारसंघासाठी लोकसंग्रामने केली चाचपणी. माजी आमदार अनिल गोटे यांची कार्यकर्त्यांशी चर्चा. स्वबळावर उमेदवार देण्याचा ठाम निर्धार. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी धुळे जिल्ह्यातील पाच पैकी चार जागा लोकसंग्राम स्वबळावर लढणार असल्याची घोषणा यापूर्वीच लोकसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार अनिल गोटे यांनी केली आहे. या अनुषंगाने रविवारी चाचपणीची पहिली बैठक घेण्यात आली. शिंदखेडा आणि साक्री तालुक्यांवरील कायमस्वरूपी दुष्काळाचा शिक्का पुसून टाकण्यासाठी आपण काम करणार असून विद्यमान आमदार निवडून येणार नाहीत याची काटेकोरपणे व्यूहरचना करावी लागेल, असे यावेळी अनिल गोटे यांनी सांगितले. लहान मोठ्या नद्या बारमाही वाहण्याची योजना समजावून सांगतानाच नदीकाठच्या गावखेडी यांना जोडण्यासाठी छोटे मोठे पूल, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि सिंचनासह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यावर आपला भर राहील. जाती धर्माच्या नावावर नव्हे तर परिवर्तनाच्या प्रश्नांवर आपण लोकांना आवाहन करणार आहोत. यासाठी निजामपूर, जैताने, पिंपळनेर, सामोडे, कासारा, मालपूर, बळसाने आदी शहरांमध्ये जाहीर सभा घेण्याचेही अनिल गोटे यांनी या बैठकीत सांगितले. साक्री तालुका अध्यक्ष म्हणून पिंपळनेर येथील विजय गांगुर्डे तर कार्याध्यक्षपदी भाऊसाहेब पिळे यांची नियुक्ती करण्यात आली. या बैठकीला महारू मारनर, विठ्ठल मारनर, त्र्यंबक नांद्रे, मुन्ना देवरे, भील कोळेकर, बापू खुळे, विकास खुळे, धनाजी गोयकर, पवन गोयकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत भदाने, विजय वाघ यांच्यासह गावकऱ्यांची उपस्थिती होती. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.